कोण म्हणलं तुला?
ऐका, खाली आवाजात बोलायचं.
काय खाली आवाजात बोलायचं?
खाली आवाजात बोलायचं.
कोण म्हणलं?
कोण म्हणणार आहे? लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन करतोय.
तुम्ही ऑफिसमध्ये करायचं.
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय. लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय.
मी काय म्हणलो?
तुम्ही तिथं बी आंदोलन करताना अडथळा आणताय.
काय म्हणलं मी? कोण म्हणलं पण? जरा कोण साक्षीदार आहे?
तुम्ही- ऐका.
नाही, कोण म्हणलं? अरे कोण म्हणलं? कसं म्हणलं? म्हणलो होता मी.
नाही, नीट ऐका.
मी म्हणलोच नाही.
आवाज आम्हाला वर करता येतोय.
ठीक आहे.
आम्हाला आवाज वर करता येतोय.
काय?
आम्हाला बी आवाज आम्हाला बी आवाज वर करता येतोय.
अरे मी म्हणलो नाही. करता येतोय मला बी.
का तुम्ही आम्हाला इथं आंदोलन करत का आंदोलन करत नाही?
मला बी करता येतं आवाज वर आहे. मला बी आवाज वर करता हट.
का आंदोलन करत नाही? हा?
तू आतमध्ये बसायचा, आतमध्ये बसायचा.
का?
हट.
का?
हा.
जायचं.
चल.
यायचं नाही हो.
ए, तू जा ए, जातो.
हे शेतकऱ्यावर अन्याय करतोय.
हट.
शेतकऱ्यावर अन्याय करतोय.
शेतकरी काय म्हणतो?
हात लावून बघ तू. हात लावून बघ.
तू साहेब आतमध्ये जातो.
हात लावून बघ. हात लावून बघ तू. हात लावून बघ.
आतमध्ये जातो.
हा?
मला माझ्यापाशी नाटक करायला नाही तो.
हा? हात लावून बघ तू.
हा, माझ्यापाशी नाटक करायला नाही.
बघ हात लावून.
माझ्या नाटक करायला नाही तो.
तू नाटकं करतोय.
ए, ए, हट.
नाटकं करतोय. चला, SP
दोन नाटकं तिथं आतमध्ये करायची, माझ्यापाशी नाटक करायचं नाही.
चला, SP ऑफिसकडे.
ठीक आहे. जा SP साहेबांपाशी जा.
हा?
अरे जा रे SP साहेबांपाशी.
SP साहेबांपाशी जा. हा?
मी माझी ड्युटी करायला येतोय. मी आलोय.
काय ड्युटी? काय आंदोलन करतात ना आम्हाला?
करणार आंदोलन.
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं.
तो आतमध्ये करत होता.
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं.
आतमध्ये करतो.
काय? काय?
आतमध्ये कर.
का?
हे, कर आतमध्ये.
माझा ठरवा, माझा प्रश्न आहे.
हा. तू मला बोलायचं नाही अजिबात सुद्धा. मला बोलायचं तू माझी ड्युटी करतो.
माझा प्रश्न आंदोलन कुठं करायचं ते? माझा प्रश्न आंदोलन करायचं ते.
मला नाही.
माझा प्रश्न आंदोलन करायचं ते.
हा. काय मारा तुम्ही, माझा मारायला आला. ठीक आहे? हा. माझ्या अंगावर तुम्ही आला. इथं एकटा तुम्ही अंगावर खुर्ची मारायला लाव, चेअर मारायला लाव. हा?
तुला काय झालं?
इथं खुर्ची येऊन मारायला लाव तुम्ही. ठीक आहे. इथं पुढं बाहेर घालून मारायला लाव. हा? कोण काय म्हणलं? मी माझी ड्युटी करतोय. हा.
खासदार असेल, आमदार असेल, दोन दोन वाजता
गुंड आहे का पोलीस आहे ते? गुंड आहे का? कोण ठेवली ते पोलीस जिल्हाधिकारी कार्यालय ना?
काय संबंध होता?
हा? काय?
आम्ही इथं खुर्ची टाकून आंदोलन करत होतो. त्यावेळेस लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन आहे. मला ज्याच्या विरोधात आंदोलन करताना निवेदन द्यायची गरज नाही. मी मग देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांना मी बावनकुळेंना पत्रव्यवहार केलेला आहे. आंदोलन करताना पण तिथं आला, इथं खुर्ची टाकून आंदोलन करत नाही. लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन असलं ते कुठं बी करायचा अधिकार आहे. आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे सांगताय की ते आंदोलन करताना मारलं पाहिजे, ह्यांना चार पाच पत्रकार पुढे करते. तर अहो, हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा प्रश्न आहे. एक रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटला नाही. त्याचं घरं उद्ध्वस्त झाले, ती त्याची घरं वाहून गेली, ती शेतं वाहून गेली, ते ज्या त्याच्या जनावरावर उदरनिर्वाह वाहत होता, चालत होता, ती जनावर सुद्धा जी वाहून गेले ती शेतकऱ्याची माझ्या. आणि ह्या शासन आम्हाला माराची भाषा करतंय. ह्या गद्दार शासनाला आता आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही.
कोण?
हे पाटील म्हणून पोलीस आहे, RDC मॅडमला तो बंदोबस्ताला आहे. ह्याने ह्या माणसाला पुढे केलंय आणि आमच्यावर लाठीचार्ज करायचा ह्यांचा नियम हे होता, उद्देश होता. आम्हाला मारायचा ह्यांचा उद्देश होता. त्यांना आम्ही SP साहेबाकडे आता जाऊन ह्या पाटलाची तक्रार करतोय. जोपर्यंत ह्याला निलंबित करत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही आता.